रिक्षा करून जातोय आता मोठे खलाडी.
पैर में खींचा हुआ गया.
ए, इसके पैर में खिंचा हुआ गया ये तीन चार बॉल वो डॉट कर दिया इसने.
वो मैक्सवेल नहीं बने, मैक्सवेल नहीं बना, एक टांग तो नहीं हॅलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही जातो cricket खेळायला. हे बघा, हे सर्व आपले प्लेयर आहेत इकडं. आमची team आता जाते, सर्वजण आम्ही जातोय cricket खेळायला देवाऱ्यामध्ये. देवाऱ्यामध्ये आज टुर्नामेंट आहेत. तर धामणीवाल्यांनी ठेवल्या आहेत मॅच क्रिकेटच्या. तर आता आम्ही तिथं team भरले आणि आता सर्वजण निघालोय गावातून आलोय आता सर्व इकडे बाहेर आमच्या नदीवरती, ब्रिजवरती. आणि इथं इथून आता सर्वत्र एकत्र मिळून आता जातोय cricket खेळायला. तर मित्रांनो ही ही सर्व आपली team आहे. आता आम्ही इकडे पुढे आलोय, चालत जातोय आम्ही देवाऱ्यापर्यंत. आणि आता दिवाळी झाली, दिवाळीनंतर क्रिकेटचा हंगाम सुरू झालाय आणि आज आमची पहिली टुर्नामेंट आम्ही भरले गावाला. आता दिवाळीसाठी आम्ही आलेलो बहुतेक जण गावी, त्याच्यामुळं पहिल्यांदाच हा क्रिकेटचा सामना आम्ही भरवला आहे. तर team टाकले आमची.
मला चान्सच नाही भेटला थांबा.
तर मित्रांनो तर मित्रांनो आता आम्ही वरती आमच्या चढात आलोय आणि इथून तुम्हाला दाखवतो आमच्या गावचा एक नजारा. हा बघा, ही आपली सावित्री नदी आहे, सावित्री खाडी. हे बघा, हे वरती चढतायत आता रस्त्याने, रोडने चालून चालत जात आहेत सर्वजण. तर मित्रांनो आता चालत चालत आलो इथं, चढ वरती चढलाय, पण घामता इथंच निघालाय पुरा. अजून पुढे जवळजवळ सात आठ किलोमीटर चालत जायचं आहे देवाऱ्यामध्ये. आता सोबत पोरं आहेत सर्व, त्याच्यामुळे काय वाटत नाही चालत जायला. आणि वातावरण थोडा पावसाचा आहे. दिवाळी झाली तरी पाऊस काय अजून गेलेला नाही आपल्याकडं आपल्याकडं.
ए
अहो, तू याच्यात जा, तू याच्यात जा.
ए बे मानू,
मला पण
मानत जा
ए थांब, ह्याला घेऊन जा, माणूसला माणूसला घेऊन जा.
त्याच्यात जा, त्याच्यात जा.
अरे बैला हा लांब होती जात असतो.
अनिलला जा तू त्याच्यात.
ते बॅगेत ना पाठी ठेवा.
त्याच्यात आहे.
पाठी घेऊन पाठी हो. बोल बोल पाठी हो. जा पाठी बघा.
जा जा दोघं जाशील बारके जा.
जा जा, उभा राहा रे इकडे.
हे बॅग पाठी त्या कार्य
ए मांडीवर घ्या तुम्ही.
पुढे ना पाठी जा, पाठी पाठी.
जा, पुढे थांबतील.
हे पाठी घे पाठी.
मांडीवर घ्या एकामेकाला जा बसून.
ए छोटू तुझा. अरे एक जण इकडे.
पुढे पुढे जा तू.
जाऊ जाऊ पुढे.
अरे एवढं नाही राहणार, एक जण इकडे.
पुणे याला मांडीवर घे.
बॅट नको, बॅट नको, बॅग
द्या त्याच्याजवळ पाठीकडे देस, त्याजवळ पाठीकडे देस.
बारके घेऊन जा आणि त्या मेडिकल लेवल थांबा.
अरे ते ते ठेवतील ना तिथे, तिथे ठेवशील ना ती.
हा पाहिजे कोण अजून? विरू जाताय
त्याच्यात जात आहे मग.
आला हा गेला की नाही? आरू गेला ना.
त्याच्यात कोण नाही.
तर मित्रांनो आता आम्ही हे बघा पाच जण राहिलो, बाकी आम्हाला गाड्या दोन फोर व्हीलर भेटल्या. त्या फोर व्हीलर फोर व्हीलरमध्ये बाकी जे लहान मुलं वगैरे होती त्या फोर व्हीलरमध्ये पुढे पाठवली. त्या दादांनी ते थांबवली गाडी आमच्यासाठी आणि तिथून लहान लहान जी मुलं होती त्यांना ते लोक घेऊन गेलीत. तर मित्रांनो आता आलोय आम्ही देवारच्या मैदानामध्ये. इकडे आता वडापाव वाटप चाललाय आमचा. देवाऱ्यामध्ये वडापाव वगैरे घेतलेत आणि आता बसलो इथे.
शंकरला नाही, पांडूला चांगला सर्व्हिस.
हे बघा सर्वजण बसलेत आणि ती तिकडं पिच आहे.
ये सगळ्यांना देस तो पाव पाव. मजाक मस्ती मध्ये नाही घ्यायचा. ये अनिल, सावलीत बस, ही बस सावली आहे इकडे. ये ये रे इकडे. तू पण गेल तिथे प्रॅक्टिस करूया जाऊन तिथे पिचवर.
हा
किरण विचारत होता मंगेश झालाय का नाही.
येताय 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 बोलायचा. मग काय बोलला?
नाही हाय तो.
मॅच सुरू झाली.
हा बघ, अरे धाव तीन धाव धाव घे शंकर.
निवास आणि शंकर गेलाय प्रॅक्टिसला, प्रॅक्टिसला नाही आपला खेळायला, ओपनिंगला.
दोन गेला आहे म्हणजे रस्त्यावर बॉल गेला ना. मग काय बॉल फाक्यासारखा खेळतो ना.
पहिला विकेट गेला आमचा.
रस्त्यावर गेलेला ना, रन कुठे आहेत वर?
मित्रांनो प्रणीत आणि शंकर आपला निखिल गेलाय आता बॅटिंगला आणि आउट.
जा बॉल.
आता बघू नका ह्याच्याकडे तुम्ही कोणी, मी आता बघू नका ह्याच्याकडे कोणी. तर मित्रांनो अठरा बॉल अठरा पाहिजे होते आणि आम्ही हरलोय पहिलीच मॅच, पहिलाच राऊंड.
पहिल्या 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 ओव्हर
तर आता जातो घरी. आणि हे बघा हरलेल्यांची तोंड बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
अर्ध्यातच वरनं गेला ते पहिले सारखंच.
रिक्षा करून जातोय आता मोठे खलाडी. हे बघा, हे हरलेल्यांची तोंड बघा, हे बघा.
पैर में खिंचा हुआ गया.
ये इसके पैर में खिंचा हुआ गया,
वो
आहे का?
ये तीन चार बॉल वो डॉट कर दिया इसने.
मैक्सिमम नहीं बने, मैक्सिमम नहीं बना, एक टांग तो नहीं मारे.
हॅलो.
तर मित्रांनो संध्याकाळी चार वाजलेत आणि आता घरी आलोय. तर जेवायला खूप उशीर झाला कारण रिक्षा मिळत नव्हती. आम्ही सात जण तिथे राहिलेलो आणि सात जणांसाठी रिक्षा नव्हती, त्याच्यामुळं एक काका मिळाले तिथे आणि नंतर मग ते घेऊन आले खाली आम्हाला. मी आता घरी आलोय आणि आता जेवतो, फ्रेश होतो. तर मित्रांनो आता जेवायला बसतोय आणि जेवायला काळ्या खेकड्यांचा रस्सा आहे, काल रात्री आणलेली काली खेकडी. हे बघा, ते ओट्यावर बसून जेवतोय आता. तर मित्रांनो आत्ता आलो इकडे गावाच्या खाली, जेवलो वगैरे आणि आलो इकडे खाली जरा फेरफट फेरफटका मारायला. हे बघा इकडे आलो जरा गावाच्या खाली आणि बाबा आले तिकडे गुरं गुरं चरवायला. हे बघा ही आमची इथे नदी आहे खाली आणि तो तिकडे धबधबा आपण गेलेलो त्या दिवशी तिकडे. त्यांचे दोन बैल आहेत बाबांचे. चला तर येऊया जरा फेरफटका मारून म्हटलं. तर मित्रांनो आता पुन्हा जातोय जरा तिकडे धबधब्याखाली, तिकडे जाऊन येतोय जरा फिरून बघूया.
तिकडे जरा बरं वाटतं गेल्यावर फिरत, असं म्हटलं फेरफटका मारायला आलोय तर तिकडेच जाऊया धबधब्याखाली. तर मित्रांनो आता आलोय धबधब्याखाली आणि तुम्ही आजचा व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवलेच मी असं, पण तुमच्यासाठी सुद्धा काही नवीन नाही आहे, परंतु इथं आल्यावर खूप मस्त वाटतं म्हणून आज परत आलो. हा बघा आपला हा धबधबा, तो भारी वाटतो इथून असा. आणि चला तर आम्ही सुद्धा निघतो जरा थोड्या टायमाने इथून. हा बघा हा आपला संध्याकाळचा व्ह्यू आहे. संध्याकाळी एकदम काळोख काळोख कसं वाटतं इकडे. चला मित्रांनो आता जाऊया घरी, कारण संध्याकाळ होत आली. संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेत आणि आता सरळ घरी जातो, आंघोळ वगैरे करतो. आलो तेव्हा आंघोळ वगैरे केली नाही, थोडं बसलो, जेवलो आणि नंतर मग इकडं आलो फिरायला. तर मित्रांनो आता आलो मी निवालवाडीत आणि हा बघा
लावलेला लावलेला. हे शंकर, हे थांब.
शंकर आपला चढलाय वरती नारळावरती.
चालू
काय माझ्या नावाची बदनामी करतेस रे?
का
चालू
निखिल निखिल नाव आहे.
सॉरी निखिल, निखिल आपला चढलाय आपल्या माडावरती. कौला आहेत काय, कौला आहेत काय?
शालीन शालीन नार भरलेली.
मी आहे.
हो वहिनी, हो वहिनी,
वहिनी हा पेरू आपण आणलेला, हा पेरू
राग लावलीच वसाड्या.
पेरू आणलेला कुठं आहे मग? वहिनी कौलात काय म्हणे
अरे शाबाश, दोन तीन पाड अजून.
नाही सांगा कौला ना, हे बघ, हे पण हा पडेल नाही.
अरे कौला आहे. अरे मी बघितलं फोडून रे, सकाळी खाल्लं, दुपारी खाल्ला मी.
वहिनी हातले काय सांगा ना मला.
अरे हात नाही कुठे माझा.
एकच काय
हो वहिनी,
युट्यूब लाईव्ह हवा.
हा तुम्ही दिसणार आहात आता, तुमचं नारळ काढतो आम्ही आता.
ए बस झालं. ए नारळ संपवायचाच काय? हे सगळे येतात आमच्याकडे इथं नारळ.
सं-, संपवा संपवा.
ए विशाल,
कौला आहेत ना, कौला आहेत ना?
अरे
चाळीस नाही ऐंशी रुपये नारळाचं पाणी आहे मुंबईला.
ए, दोघांना एक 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 पाठव.
ए विशाल, ए तो ए तिकडे जा, तिकडे
ए तो बघ, तू इकडं तो घे.
हा
ते बघ, त्या तो नेला बघ त्यानं.
मग आता नारळावर तुम्ही तरी कुठं आहो नारळावर नारळ खायला? तुम्ही आता जाणार मुंबईला, आता खाऊन घ्या ना, आले होते गावाला.
वर ने ना, इथं सोड.
इथे नाही, तिथे सोड दुसरी ह्याचा पडलं हिरवाल्याचा.
ए शंकर,
हिरवा तिथे झूम झालं त्याला. नाही तो बघ हाय.
ते इकडचं कौला असतील हो, इकडचं हे.
बा, हा एक वरचा काढा ना हिरवा.
नको बाबा, काय भरलं काय झालंय?
डॉक्टर कडे जाऊन या सांग.
बारकुला चढव.
ए ए बरकू दे. नाही तो पोट फुगे आहे.
हो, ह्यान घेतला आणि दोन निघाला हा बाई.
अरे एकच
हो वहिनी हा बघा देत नाही नारळ मला.
तुझी हा घे.
तो दे मला.
नाही, हा घे.
कौला पाहिजे, कौला कुठला आहे तो ते मला.
हा घे. आता तो घेतला यावर हा देताय. सॉरी बोला.
सॉरी.
चला
एक
टाटा संपला.
मित्रांनो नारळावरचा एक नारळ घेतलाय कवला पाणी प्यायला. बघूया आता कवला आहे की आतमध्ये काय आहे, जून झालाय तो. नारळ दादा काय करताय? हो तुळशीची लग्न आली जवळ आता. तर मित्रांनो मी आलो आता घरी आणि हे बघा हे इथं cricket चालू आहे, इथे cricket चालू आहे. ए सदा फदा
अरे ये नारळ बघू दे ना, बघ बघू दे.
नारळाची मस्ती नाही, नारळाची नारळाची मस्ती नाही, नारळाची मस्ती नाही.
युट्यूब युट्यूबला दिसायला पाहिजे नारळ. अरे युट्यूब वाल्याला दिसायला पाहिजे नारळ.
कधी
मारला ढेंगा इथे मारला, पायाला मारला.
ए, हा बघा आपल्याला नारळ दिसलाय.
तुम्हाला खेळता नाही येतं काय? बॅट आणि बॉल घेतला होता. काय कामाची नाही, काय कामाची नाही शेती. किती किती बॉल खेळता? हे किती किती बॉल खेळता? एक बॉल, एक बॉल, एक बॉल. मग एक बॉल झाला, मग मारलाच नाही तर तुझी चुकी आहे.
इकडे टाक, इकडे.
अरे अरे तिथं जा अजून, ए अजून तिथं मारायला, तिथं मारायला पुढं.
काय
अरे जागे मी मागून आलाय वहिनी तिकडनं मागून आणलाय, त्या ह्याच्याकडनं निवासकडनं
तिथं मागून आणला. आई आपल्याला नारळ.
पाणी प्यायला आणलाय खास.
हा? तुमचा पण असाच आहे ना लाल वाला तिकडं.
लाल ना आमचं हिरवा आहे, हिरवा नारळ लाल ते तिकडचं खालचं
हा, मला ना तुमचा आणला.
नाही. निवासच्या तो चढलेला ना आता तिथं, तो शंकर चढलेला ना, शंकर त्या तिथून आणले.
हा, तुमच्या नावाचा मोठा.
तर मित्रांनो मी आता आलोय घरी आणि आमच्या अंगणात चाललाय cricket, क्रिकेटची मॅच चालू आहे. आणि मी आणलेला आता नारळ आता फोडतोय.
काय जरासच होता पाणी. मित्रांनो नारळ पाणी प्यायलो, थोडा नारळ पाणी काही जास्त नव्हता, थोडासा होता. आणि ही आतमध्ये थोडीफार चालू आहे. हे बघा, हे तिकडून पक्यादाच्या नारळावरून आणलेला नारळ. आमच्या नारळाचे आहेत नारळ, उद्याला बघूया. तर मित्रांनो आता नारळ पाणी पिऊन झाला, शालू होती थोडीफार, ती सुद्धा खाल्ली आणि आता व्हिडिओचा शेवट करतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.